swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग नव्वदावा. पांडुरंग शास्त्रींचं कार्यही त्याच मार्गानं चाललं होतं, पण आपल्या या कार्याची वाच्यता त्यांनी कधी केली नव्हती. तेवढ्यात मघाच्या बोलण्याचा धागा पकडून निर्मलाताईंनी विचारलं, मग कोणतं उत्तर दिलं त्या आदिवासी वृद्ध माणसाला? त्याची मी समजूत काढली. अगं, पावलोपावली असे अनेक प्रश्न निर्माण होतात आणि ईशकृपेने त्या प्रश्नांची उत्तरं सापडतात. अहो, अशा तऱ्हेनं सर्व समाज बदलायचा म्हणजे केवढी तपश्चर्या करावी लागेल. हे बघ, मी आदिवासींकडे जातो ते त्यांना बदलण्यासाठी जात. भावानं भावाकडे प्रेमानं जावं त्या भावनेनं जातो. त्यामुळे कुणी बदललं नाही तर त्या गोष्टीचं मला दुःख नाही. मनात काही हेतू असतील तर वैफल्याचं दुःख होतं. माझ्या मनात तसे व्यावहारिक कोणतेच हेतू नाहीत. ईश प्रेरणेनं मी त्यांच्याकडे जातो. यातून समाजाचा विकास झाला तर ती ईश्वरेच्छा मानायची. इतक्यात फोन खणखणला. थांबा, मी बघते. निर्मलाताईंनी फोन घेतला. हॅलो, कोण बोलतंय? वी स पागे साहेबांना बोलायचंय. पांडुरंग शास्त्री आहेत का? हो, देते त्यांना. हां. मग पांडुरंग शास्त्रींकडे बघून निर्मलाताई म्हणाल्या, अहो, वी स पागेंना तुमच्याशी बोलायचंय. वी स पागे, विधान परिषदेचे सभापती? आपल्या जागेवरून उठून पांडुरंग शास्त्रींनी फोन घेतला. हॅलो. पांडुरंग शास्त्रींचा धारधार आवाज ऐकून पलीकडचा ऑपरेटर आदबीनं म्हणाला, पागेसाहेब बोलतायत, एक सेकंद. वी स पागे फोनवर आले. हॅलो, मी पागे. नमस्कार, मला आपल्याला भेटायचं आहे. भेटूया की. सध्या मात्र मला वेळ नाही. बाहेरगावी सतत जाणं होतंय. शिवाय ठाण्याला नियमानं जात असतो तत्वज्ञान विद्यापीठात. ठीक आहे, मी येतो तुमच्याबरोबर विद्यापीठात. काही विशेष? आपली समक्ष भेट घ्यायची आहे हेच विशेष. ठीक आहे, केव्हाही या. पागे म्हणाले, मी माझी गाडी घेऊन तुमच्या घरी येतो. गाडीत आपण सविस्तर बोलू. पांडुरंग शास्त्री मध्येच उत्तरले, नको, माझीही गाडी बरोबर असू दे. तुम्हा सरकारी लोकांचं मध्येच काही काम निघालं तर मला अर्ध्या वाटेत टाकून तुम्ही चालायला लागाल. यावर दोघेही हसले. त्यांच्या भेटीचा दिवस निश्चित झाला. पांडुरंग शास्त्रींनी रिसिव्हर खाली ठेवला. निर्मला त्यांनी विचारलं, भेटायचं ठरलं वाट? हो, आग्रहच धरला.
गाडीतच बोलायचं ठरलं. नुसत्या चर्चा करायला आता मला मुळीच वेळ नाही. त्या प्रो कम्युनिस्ट लोकांच्या ब्रेन ट्रस्टमध्ये पुष्कळ चर्चा केल्या. काय निष्पन्न झालं? आहे तिथेच आहेत ती मंडळी. खरंच की अलीकडे तुम्ही बऱ्याच दिवसात ब्रेन ट्रस्टमध्ये गेला नाहीत. म्हणूनच गेलो नाही. चर्चा करण्याशिवाय दुसरं काहीही हातात नव्हतं तेव्हा चर्चा केल्या. पण नुसत्या चर्चा करून कार्य थोडीच होत असतं. पुन्हा मघाच्याच मुद्द्यावर येऊन निर्मलाताईंनी विचारलं, केव्हा ठरली भेट? परवा सकाळी ते गाडी घेऊन येथे येतील. म्हणजे आजचा आणि उद्याचा दिवस माझ्या हाताशी आहे. निर्मलाताईंनी आश्चर्याने विचारलं, मग तेवढ्यात बाहेरगावी जाऊन येण्याचा विचार आहे की काय? सस्मित वदनानं pandhurang shastri निर्मलाताईंकडे बघत राहिले. लाल दिव्याची अँबॅसेडर मोटर भटवाडीच्या जगन्नाथ निवासासमोर येऊन उभी राहिली तेव्हा सकाळचे नऊ वाजून गेले होते. आपलं नित्यकर्म उरकून pandhurang shastri नुकतेच जिना उतरून खाली अंगणात आले होते. मोटार तिथे येऊन थांबल्यानंतर ते पुढे झाले आणि मोटारीच्या मागच्या खिडकीतून आत डोकावून बघत त्यांनी विचारलं, आपणच वीस पागे ना? होय. अंगात खादीचा नेहरू शर्ट, त्यावर राखाडी रंगाचं जॅकेट आणि डोईवर कोनदार गांधी टोपी अशा वेशभूषेतील वीस पागे यांना पांडुरंग शास्त्रींनी तेव्हाच ओळखलं होतं. एकमेकांची तोंड देखली ओळख पटल्यानंतर मोटारीचा ड्रायव्हर चटकन खाली उतरला आणि त्यानं मागचं दार मोठ्या आदबीनं उघडलं. pandhurang shastri पागे यांच्याजवळ स्थानापन्न झाले. मोटार सुरू झाली. पाठोपाठ पांडुरंग शास्त्रींची स्वतःची मोटारही निघाली. त्यात निर्मलाताई बसल्या होत्या. पागे यांच्या शेजारी pandhurang shastri बसले होते खरे, पण अजूनही त्या दोघांमध्ये बोलणं सुरू होत नव्हतं. कुठून आणि कशी सुरुवात करायची हे पागे यांना कदाचित सुचत नसावं आणि पागे यांच्या भेटीचा नेमका हेतू काय आहे हे माहिती नसल्यामुळे पांडुरंग शास्त्रींनाही बोलण्याची सुरुवात करता येत नसावी. काही असलं तरी बराच वेळ कोणत्याच विषयाला तोंड फुटत नव्हतं ही गोष्ट खरी. कितीतरी वेळ दोघेही दोन्ही बाजूच्या खिडक्यांमधून बाहेर बघत होते. गिरगावातून निघालेली मोटर दादरपर्यंत आली होती, तरीही कुणीच काहीही बोलत नव्हतं. आपापल्या खिडक्यांमधून दोघेही बाहेर बघत बसले होते. एवढ्यात वाटेत झोपडपट्टी लागली. त्या झोपडपट्टीवरून पागे यांची नजर भिरभिरत होती. तिथल्या रहिवाशांचे नित्याचे व्यवहार चाललेले दिसत होते. त्यांची नागडी उघडी मुलं रस्त्यावर खेळत होती. त्या दृश्याकडे बघून पागे सहजगत्या पुटपुटले, मार्क्सनं जडवाद आणला आणि आजची मुलं खलास झाली.
संथ पाण्यात खडा टाकल्यानंतर जसे तरंग उठतात तसा प्रकार घडला. पागे यांनी संथ जलात एकच खडा टाकला होता आणि त्यातून आता अनेक तरंग उठणार होते. थोडं सावरून बसत पांडुरंग शास्त्री आश्चर्याने उद्गारले, मार्क्सनं जडवाद आणला? छे, अहो मार्क्स अनात्मशक्तीवाला. भारतीय तत्वज्ञान आणि जडवाद यांच्यामधला तो जडवादी नव्हता. तसाच तो ईश्वरवादी किंवा अध्यात्मवादीही नव्हता. मार्क्सनं हेगेलच्या तत्वज्ञानाचा चांगला अभ्यास केला होता. खरं म्हणजे हेगेल हा मार्क्सचा गुरु, तरी देखील त्याच्या तत्वज्ञानातले दोष मार्क्सनं काढले. हेगेलची द्वंद्व विरोधात्मक तार्किक पद्धत त्याला भावली होती, पण त्याचा अध्यात्मवाद काही त्याला पटला नव्हता. मानव हा उत्क्रांतीच्या क्रियेतील शेवटचा टप्पा, तरी पण ही मंडळी मानवाच्या आत्म्याला अवास्तव महत्त्व देऊन त्यालाच संपूर्ण सृष्टीचा आधार मानायची. मार्क्सला हे मान्य नव्हतं. एकदम मोटर थांबली. दोघांनाही थोडा धक्का बसला. मोटर का थांबली इकडे कुणाचंही लक्ष नव्हतं, कारण पांडुरंग शास्त्री बोलण्यात घडले होते आणि पागे ऐकण्यात रंगले होते. पांडुरंग शास्त्री पुढे बोलत होते. मानवाच्या उत्पत्तीपूर्वी जी सृष्टी झाली तिचा आधार मानवी आत्मा कसा काय असू शकेल, असा मार्क्सचा प्रश्न होता. आर्थिक आणि राजकीय जीवनातील घडामोडी या केवळ मानवाच्या मनातील विचारांचा खेळ नसून या घडामोडी निसर्गाच्या नियमांप्रमाणेच होत असतात आणि हे सत्य अध्यात्मवादी सतत डावलत असतात, असं त्याचं स्पष्ट मत होतं. पण याचा अर्थ तो जडवादी होता असा घेऊन चालणार नाही. नेत्र विस्फारून पागे पांडुरंग शास्त्रींकडे बघत होते. पांडुरंग शास्त्री आपला मुद्दा पुढे मांडत होते. मार्क्सचा जडवाद प्रचलित किंवा लौकिक जडवादापासून फार वेगळा आहे. त्यानं सामाजिक जीवनाच्या आर्थिक आणि राजकीय पैलूंवरच अधिक भर दिलाय, ही गोष्ट खरी. पण त्याचबरोबर स्वतःच्या विचारांना भक्कम आधार देण्यासाठी त्यानं तत्वज्ञानाचा आश्रय घेतला होता. त्याचं तत्वज्ञान अवश्य जडवादाकडे झुकलेलं आहे, पण त्यानं मानवी मनाचं किंवा चैतन्याचं महत्त्व मुळीच कमी लेखलेलं नाही. तुम्ही म्हणता ते जडवादी वेगळे आहेत. मग या जडवाद्यांच्या सिद्धांताबद्दल बोलताना पांडुरंग शास्त्री म्हणाले, संवेदनेच्या बाहेर एक स्वतंत्र विश्व आहे, हा जडवादाचा पहिला सिद्धांत. जडवाद सांगतो की संवेद्य हे आहेच आणि संवित हे नंतर आलेलं आहे. हे लोक सांगतात की आपल्याला ज्ञान होतं त्याच्यापेक्षा ज्या वस्तूचं ज्ञान होतं त्या वस्तूला स्वतंत्र अस्तित्व आहे. आपल्याला ज्ञान होण्यापूर्वीही ती वस्तू असते, म्हणून वस्तू श्रेष्ठ आहे, ज्ञान नाही. ज्ञान हे वस्तूवर अधिष्ठित असतं, वस्तू ज्ञानावर अधिष्ठित नसते, ही गोष्ट ते मानतात. उलट तत्ववेत्ते सांगतात की अनुभव, संवित किंवा ज्ञान हे खरं आहे.
संवितचा जो विषय आहे तो खोटा आहे, कारण संवितचा विषय नेहमी बदलत असतो. म्हणजे अनुभव, ज्ञान, मनोवृत्ती या गोष्टी सत्य आहेत आणि त्यांचे जे विषय आहेत ते असत्य आहेत. पांडुरंग शास्त्रींनी असंच बोलत राहावं असं पागे यांना वाटत होतं, म्हणून मध्ये ते काहीच बोलत नव्हते. त्यांचं बोलणं फक्त ऐकत होते. पांडुरंग शास्त्री पुढे सांगत होते, या जडवादी मंडळींच्या सिद्धांतानुसार जड म्हणजे ज्याला ज्ञान आणि स्वरूप संवेदना नाही अशी वस्तू. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जड, जीव आणि चेतन या अनुभवानं उत्क्रांत झालेल्या वस्तू आहेत. या उत्क्रांतीच्या प्रारंभी जड होतं. त्या जड वस्तूंची स्थिती उष्णरूप, विद्युतरूप, वायुरूप आणि घनरूप होती. त्यानंतर स्वयंचलित आणि स्वजातीला जन्म देणारी जीव नावाची वस्तू निर्माण झाली. म्हणजे अमिबापासून सुरुवात करून उन्नत जीवापर्यंतच्या साऱ्या क्रिया चेतनारहित होतात. शौच, लघवी, घाम, ओढणं, फेकणं या सर्व गोष्टी उत्सर्गानं होतात. त्यात चेतनेची गरज नसते असं जडवादी मानतात. त्यांचा असाही समज आहे की जीवपिंडात तत्व आणि संयुक्त रासायनिक द्रव्य ही प्रमुख असतात. शरीर म्हणजेच आत्मा. मन आणि आत्मा ही शरीरापेक्षा वेगळी तत्व नाहीत. या सर्व उत्क्रांत तत्वातून निर्माण झालेल्या गोष्टी आहेत. शरीराच्या शक्तीतून मन आणि आत्मा या गोष्टी निर्माण होतात आणि शरीर ज्यावेळी नाहीसं होतं त्यावेळी मन आणि आत्मा हेही नाहीसे होतात. या जडवादावर Hume, Kant, Mill, Laplace, Hobbes, Huxley, Marx, Charvaka प्रभृती मंडळींनी बराच विचार केलेला आहे. त्यांच्यापैकी प्रत्येकाचा थोडाफार फरक असलेला नास्तिकवाद आहे. मोटार एव्हाना वांद्र्यापर्यंत आली होती. ठाण्याला पोचायला अद्याप बराच अवधी होता. म्हणूनच पांडुरंग शास्त्री विस्तृतपणानं आपली मतं मांडत होते. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.